नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. 30,000 शिक्षक भरतीची जाहिरात 2 दिवसानंतर, दीपक केसरकर यांची लोकसत्ताला माहिती. बघा, नागपूर शिक्षक भरती कधी होणार या प्रश्नाचं दिलासादायक उत्तर अखेर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले आहे. शिक्षण समायोजन सुरू असल्याने शिक्षक भरतीला उशीर झाला. 18 डिसेंबरला समायोजन संपणार असून त्याच्या 1 ते 2 दिवसानंतरच शिक्षक भरतीची जाहिरात येईल, अशी माहिती केसरकर यांनी लोकसत्ताशी बोलताना दिली. राज्यात 75,000 पदे भरण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्यामुळे विविध विभागाप्रमाणेच शिक्षण विभागातही शिक्षक भरती, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे. परंतु राज्यात अनेक अतिरिक्त शिक्षक आहेत. त्यामुळे शिक्षकांच्या रिक्त जागांवर या शिक्षकांचे समायोजन कधी केले जाणार आहे? यानंतर शिक्षक भरती होणार असल्याचे केसरकर यांनी सांगितले. यामुळे अतिरिक्त शिक्षक आणि भावी शिक्षकांनाही न्याय मिळेल, असे केसरकर यांनी सांगितले. 30,000 शिक्षकांची भरती केली जाणार आहे. या पदभरतीची घोषणा अनेकदा करण्यात आली, परंतु यावेळेस वेळोवेळी विघ्न आले. सध्या शिक्षकांचे समायोजन सुरू आहे. हे समायोजन संपताच 18 डिसेंबरनंतर शिक्षक भरतीची जाहिरात येणार असून प्रक्रिया सुरू होणार असल्याचेही केसरकर यांनी सांगितले. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.